मित्रांनो, आपण प्रेमाचे बरेचसे किस्से वेगवेगळ्या माध्यमातून ऐकतो. असाच एक प्रेमाचा किस्सा प्रस्तुत कवितेमधून तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रेम विवाह. प्रेम करतो तुझ्यावर, घाबरत नाही कुणाला. प्रेम करतो तुझ्यावर, घाबरत नाही कुणाला. असेल तुझंही प्रेम माझ्यावर, असेल तुझंही प्रेम माझ्यावर, तर पूर्ण आयुष्य लावीन पणाला. जात नाही ती जात आणू नकोस ती आपल्या दोघात. इच्छा असेल तुझी तर लवकरच काढू आपली वरात. अगं सखे, अगं सखे, अगदी आनंदानं ये माझ्या घरात. कुणी नाही माझ्या घरात मला म्हणणारा भाऊ, म्हणजेच ना तुला ननंद ना तुला जाऊ. संसाराचं गाणं आपल्या आपण दोघं मिळूनच गाऊ. चांगला कमावता आहे मुलगा, चांगला कमावता आहे मुलगा, नाही त्याला कुठलंच व्यसन. तू करशील भाजी तेव्हा तुला सोलून देईल लसण. दे हा निरोप माझा तुझ्या आई बाबांना, विचारा म्हणाव माझ्याबद्दल माझ्या परिचितांना. म्हटलं मला कुणी वाईट तर शपथ तुझ्याकडे कधी पाहणार नाही, आणि नाही म्हटलं मला वाईट तर तुला घरात आणल्याशिवाय राहणार नाही. करायचंय का आपल्याला लग्न, पण नाही जायचं पळून. आपण तसं केलं तर आपले आईबाप घेतील जाळून. आता मात्र ठरलं नाही पाहायचं वळून. या भावकीवाल्यांना, या भावकीवाल्यांना प्रेमाचं सांगू महत्व आपण दोघे मिळून. दिला तिने निरोप घरी, त्यांनी आमचं ऐकलं होतं, सगळं काही आता उघड झालं होतं. आमच्या पालकांनी आमचंच आमच्या पालकांनी आमचंच लग्न जमवलं होतं. जमली होती मंडळी आप्तस्वकीय सारे, घेत होतो आम्ही सप्तपदीचे फेरे. पण अचानक धप्पा असा आवाज आला, काही क्षणातच गुडघ्यातून येणाऱ्या रक्ताचा थर जमा झाला. संपूर्ण परिवार माझा माझ्या भोवती गोळा झाला. कॉटवरून पडल्यामुळे कॉटवरून पडल्यामुळे स्वप्नातील या प्रेमविवाहाचा प्रेमभंग झाला. स्वप्नातील या प्रेमविवाहाचा प्रेमभंग झाला. जर तुम्हाला कविता आवडली असेल तर अशाच कविता ऐकण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.